नमस्कार मंडळी, माझे नाव राजेश आहे. मी आज तुम्हाला माझी ती गोष्ट सांगणार आहे जेव्हा मी पुण्यात नोकरीसाठी होतो. मी पुण्यात येऊन खूप दिवस झाले होते. माझे लग्न झाले नसल्याने मी रूमवर एकटाच राहत असे. दुपारचे जेवण ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये आणि रात्रीचे जेवण स्वतः बनवून खाणे असे माझे रुटीन होते. पण माझा एक मोठा प्रश्न असा होता की मला नीटसे जेवण बनवता येत नसे. त्यामुळे नेहमीच जेवणात एकतर मीठ जास्त व्हायचे किंवा आणि काहीतरी हे रोजचेच झाले होते. त्यामुळे माझ्या रात्रीच्या जेवणाचा मोठा प्रश्न झाला होता. खूप वेळा मी उपाशीच झोपत होतो. त्यामुळे या गोष्टीचा मला कंटाळा आला होता. आता माझी पगारवाढ देखील झाली होती. त्यामुळे एके दिवशी मी ठरवले की आता स्वतः जेवण बनवायचे बंद करू आणि एखादी कामवाली ठेवू, जी माझ्यासाठी रात्रीचे जेवण बनवेल आणि माझी रूम देखील स्वच्छ ठेवेल. त्यानुसार मी पेपर मध्ये एक जाहिरात दिली. बघता बघता मला खूप सारे फोन येऊ लागले. मी काहींना फोनवरूनच नको म्हणून सांगितले तर काही जणांना मी प्रत्यक्ष भेटण्यासाठी बोलवले. पण अजून एकही अशी कामवाली मला भेटली नव्हती की जी माझ्या मनात भरेल अशी. कोणी खूपच म्हातारी तर कोणाला जेवण नीट बनवता येत नसे तर कोणाची पगाराची अपेक्षा खूप जास्त. त्यामुळे माझा त्रास अजून चालूच होता. त्या दिवशी रविवार होता आणि एका कमावलीचा मला फोन आला. मी घरीच असल्याने तिला भेटण्यास बोलवले. तिचे नाव सीमा होते. जवळपासच कुठेतरी ती राहत होती. अंदाजे 30 ते 35 वर्षाची असेल तीर्थरूप. आम्ही प्राथमिक चर्चा केली. मी माझी अपेक्षा सांगितली आणि तिने तिची. आमचे एकमत झाले आणि तिला मी लगेच कामावर येण्यास सांगितले. त्यानुसार ती आता रोज कामाला येऊ लागली होती. सीमा दिसायला सावळी होती. मूळची ती खेडेगावातील होती. त्यामुळे तिचे फिगर एकदम कडक होती. ती नऊवारी साडी घालत असे आणि त्यातून तिचा बांधा अधिकच उठावदार दिसत असे. बोलायला वगैरे देखील खूप सालस होती सीमा. मी पण मूळ खेडेगावातील असल्याने तिला माझ्याबद्दल खूप अप्रूप होते. ती मला साहेब म्हणायची. माझ्यात आणि तिच्यात फार अंतर नव्हते. पण शेवटी मी तिला पैसे देत होतो. ती जेवण देखील खूप छान बनवायची. सीमा, तू इतक्या ठिकाणी काम करतेस, तुला कंटाळा येत नाही का ग? मी एके दिवशी तिला विचारले. साहेब, पोटाचा सवाल आहे आणि माझा नवरा कामधंदा करत नाही. दिवसभर फक्त दारू पित असतो. मग घर चालणार तरी कसे? मी ऐकत होतो. साहेब, तुम्ही एकटे आहेत तेच बरे आहे बघा. नाहीतरी मला लग्न झाल्यापासून कसले सुख म्हणून नाही. असे म्हणून ती तिच्या कामात लागली आणि मी माझ्या कामात लागलो.
हळूहळू मला सीमाबद्दल आकर्षण वाटू लागले होते. मी खूप वेळा सुट्टी काढून मुद्दाम तिच्याशी बोलण्यासाठी घरी राहू लागलो. एके दिवशी असंच मी घरी होतो. सीमाशी माझी चेष्टा मस्करी चालू होती. ती फारशी पुसत होती आणि मी वर खाटेवर बसलो होतो तिच्याकडे बघत. फारशी पुसता पुसता सीमा माझ्याशी बोलत होती. तिने नऊवारी साडी घालत असल्याने तिचे पोलके तसेच छोटे होते. काम करताना तिचा पदर सारखा खाली जात होता आणि ती सारखा वर घेत होती. तिला ते त्रासांचेच होत होते. तिचा पदर खाली झाला की मला तिचे सावळे भरदार उरोजांचे दर्शन व्हायचे. ते मांसल गोळे बघून माझे डोळे विस्फरायची वेळ आली होती. माझा सोटा हालचाल करू लागला होता. मी तिचा गूळ काढू लागलो. सीमा, तुझा नवरा किती मूर्ख असेल ना ग? का ओ साहेब? ती म्हणाली. मी म्हणालो, अग बघ ना, तुझ्यासारखी बाई असताना तो दारू पीत असेल तर मूर्खच म्हणावे लागेल ना. माझ्यासारखी म्हणजे कशी? ती म्हणाली, अग तू इतकी काम करतेस, घर सांभाळतेस, दिसायलाही छान आहेस, जेवण उत्तम बनवतेस, अजून काय हवंय? मी म्हणालो. त्यावर ती लाजली आणि म्हणाली, साहेब खरं सांगू का, आजवर मला असे आपुलकीचे शब्द कोणी बोललेच नाही बघा. उलट माझा नवरा मला माझ्या दिसण्यावरून नेहमी टोमणेच मारतो. अग बंदर क्या जाने अद्रक का स्वाद, मी म्हणालो आणि ती खूप लाजली आणि गालातल्या गालात हसली. तिची फारशी पुसून झाली तशी ती आत किचनमध्ये जेवण बनविण्यास गेली. मी बाहेरच बसलो होतो. पाठमोरी तिला बघत होतो. मागून चापून बांधलेल्या साडीतून तिचे नितंब एखाद्या फुटबॉल सारखे दिसत होते. सावली पाठ आणि मोठ्या गळ्याचा ब्लाऊज यामुळे ती मागून पण मादक वाटत होती. मी तसाच निरखत बसलो होतो. साहेब, आज जेवणाला काय बनवू? तिने विचारले. काहीही बनव असे मी तिला बोललो. तिने मला विचारले, काय ओ साहेब, तुम्हाला येत नाही का जेवण बनवायला? मी बाहेरूनच म्हणालो, नाही ना. नाही तर मग तुला कशाला ठेवले असते, आणि मुळात म्हणजे मला शिकवणार तरी कोण? त्यात काय एवढे, मी शिकवते ना तुम्हाला, चालत असेल तर, ती म्हणाली. मी म्हणालो, अग का नाही, उलट तू तरी किती छान जेवण बनवतेस, मला आवडेल तुझ्याकडून शिकायला. या तर मग आत, तिने मला बोलवले. मी लगेच आत गेलो. ती मला भाजी कशी चिरायची याचे धडे देऊ लागली. त्यानिमित्ताने मी तिच्या जवळ जाऊन उभा राहिलो. तिच्या सावळ्या दंडांना माझा हात घासत होता, पण ती काही बोलली नाही. पण मला मात्र खूप मजा येऊ लागली होती. मला काही केल्या जमत नाही हे बघून ती म्हणाली, साहेब एक काम करा, मी भाजी चिरते, तुम्ही माझा हात वरून पका म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
मी लगेच तयार झालो. तिच्या हातांना स्पर्श करताच माझा सोटा दंगा करू लागला. त्याला काय हवं आहे ते माझ्या लक्षात आले. मी तिला म्हणालो, सीमा, तुझा हात किती मऊ आहे ग. ती लाजली, काही बोलली नाही. भाजी चिरताना माझे कोपर तिच्या उरोजाना लागत होते, पण तरी देखील ती काही बोलत नाही हे बघून माझे धाडस वाढले. मी हळूहळू चोरून माझे कोपर तिरके करू लागलो, जेणेकरून मला तिच्या उरोजाना अधिक स्पर्श करता येईल. तिच्या हे लक्षात आले होते, कारण तिने माझ्याकडे एक लाडीक कटाक्ष टाकला होता. आपण आता चपाती करूया, ती म्हणाली आणि तिने कणिक मळण्यास सुरुवात करू सांगितले. परातीत पीठ घेऊन ते कसे मळायचे हे ती मला सांगू लागली. तिने पिठात हात घातला आणि वरून पाणी ओतण्यास सांगितले. तिचे हात पिठाने पूर्ण माखले होते आणि पीठ मळताना तिचे वरखाली होणारे उरोज मला अधिकच घायाळ करत होते. माझी पूर्ण नजर तिच्या ब्लाऊज मधून दिसणाऱ्या फटीवर होती आणि त्या धुंदीतच मी चुकून पाणी तिच्या अंगावर ओतले. अरे साहेब, हे काय केले तुम्ही? माझ्या अंगावर पाणी ओतले, ती म्हणाली. सॉरी सॉरी, चुकून झाले, मी बोललो. सॉरी नका म्हणू, काहीतरी करा. मी बघा किती भिजली आहे. माझा हात पिठाचा आहे, मी काही करू शकत नाही, ती म्हणाली. मी माझा रुमाल काढला आणि तिच्या छातीवर पडलेलं पाणी टिपू लागलो. तिच्या छातीवर अलगद ठेवलेला माझा हात कापू लागला. अहो नीट पुसा ना, पाणी शोषून तरी घेऊ दे रुमाल, ती म्हणाली. मी आता धाडस केले आणि रुमाल तिच्या सगळ्या छातीवरून फिरवू लागलो. तिचे उरोज खूप गोलाकार होते. मला आता सावरणे अवघड होते. हातातील रुमाल ओला झाल्याने मी तो बाजूला फेकला. बाकी सगळे कपडे तिने भिजवायला टाकले होते. त्यामुळे मी म्हणालो, सीमा, मी माझ्या हातानेच पाणी टिपून काढतो. तिने होकार दिला. आता मला सिग्नल मिळाला होता. मी तिचे उरोज हळूहळू दाबू लागलो. ती तशीच उभी होती. मी हळूच तिच्या ब्लाऊजची बटणे काढली आणि तिचे सावळे मांसल गोळे बाहेर आले. कशाचाही विचार न करता मी ते दाबत सुटलो. साहेब हळू, ती म्हणाली. पण मला काही ऐकू येत नव्हते. एक मिनिटात मी तिचे स्तन माझ्या तोंडात घेतले आणि मी ते चावू लागलो. तिने तिचे पिठाचे हात माझ्या अंगावर ठेवले आणि मला मिठी मारली. तिला मिठीत घेतल्या घेतल्या मी तिला ओढत बेडवर गेलो. तिच्या साडी फेडली आणि तिला एका क्षणात नागडी केली. सावळ्या रंगाची सीमा आता पण तितकीच कडक दिसत होती. तिच्या योनीत मी माझी बोटे सरकवली आणि तोंडात तोंड दिले. तिने माझे कपडे कधी काढले मलाच समजले नाही. माझा सोटा खूपच मोठा झाला होता. मी तिला माझा सोटा तोंडात घेण्यास सांगितले. तिने लगेच माझा सोटा तिच्या तोंडात घेतला. पूर्ण ताकदीने ती माझा सोटा चोखू लागली. गावरान माल कसा असतो ते आज मी बघत होतो. तिची योनी पूर्ण ओली झाली होतो आणि मी आता माझा सोटा त्यात कोंबण्यासाठी तयार होतो. मला तिच्या गांडीचे विशेष कौतुक असल्याने मी तिला गुडघ्यावर बसण्यास सांगितले. मागून तिच्या योनीत मी माझा सोटा कोंबला आणि तिला दणके देऊ लागलो.
तिचे उरोज मी मागून माझ्या हातात दाबत होतो आणि तिच्या पाठीवरून माझी जीभ सरसर फिरवत होतो. माझ्या सोट्याला हवे ते मिळाले होते, त्यामुळे तो न ऐकता सलग दणके देत होता. शेवटी खूप वेळाने माझा तो क्षण आला आणि मी मागूनच माझे वीर्य तिच्या योनीत सोडले. त्या दिवसापासून सीमाला माझ्याकडून पगार पण मिळू लागला आणि शारीरिक सुख देखील. मला उत्तम जेवण आणि पाहिजे तेव्हा माझ्या सोट्याचे खाद्य.
चेते कर कर थक गया मैं, दस कुड़िए कदों मिलने आएगी। हाय चेते कर कर थक गया मैं, दस कुड़िए कदों मिलने आएगी। जुम्मे के दिन या संडे के दिन, जुम्मे के दिन या संडे के दिन, जुम्मे के दिन या संडे के दिन, जुम्मे के दिन या संडे के दिन। साथ मिलके इश्क दी पौड़ी चढ़ांगे, साथ मिलके इश्क दी पौड़ी चढ़ांगे। जुम्मे के दिन या संडे के दिन, जुम्मे के दिन या संडे के दिन। तैनू साडे कोल बिठा के, हत्थां दे विच हत्थां पा के, दिल दियां गल्लां तैनू सुना के, सावां दे विच सावां पा के, सब नूं साडी प्यार वाली मस्ती दिखावांगे, सब नूं साडे प्यार वाली मस्ती दिखावांगे। जुम्मे के दिन या संडे के दिन, जुम्मे के दिन या संडे के दिन, जुम्मे के दिन या संडे के दिन, जुम्मे के दिन या संडे के दिन।